AMRAVATI लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा यांचा पराभव करून महाविकास आघाडीचे आमदार बळवंत वानखडे हे विजयी झाल्यानंतर अमरावती शहरात प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार बच्चू कडू यांनी बळवंत वानखडे यांच्या अभिनंदनाचे बॅनर लावल्यामुळे एकच चर्चेला उधाण आले आहे. बच्चू कडू हे महायुतीमध्ये असताना सुद्धा त्यांनी अमरावती लोकसभा निवडणुकीमध्ये नवनीत राणा यांना पराभूत करण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचा उमेदवार दिला व प्रहारचे उमेदवार यांनी पंच्याऐंशी हजार तीनशे मते घेतली, तर नवनीत राणा यांचा फक्त एकोणवीस हजार सातशे एकतीस मतांनी पराभव झाला. त्यामुळे प्रहारच्या उमेदवारांचा नेमका फायदा झाला तरी कुणाला असा प्रश्न निर्माण होत आहे. मात्र बळवंत वानखडे हे अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक असून त्याच बँकेचे बच्चू कडू हे अध्यक्ष देखील आहेत. त्यामुळे बच्चू कडू यांनी बँकेच्या बाहेर बळवंत वानखडे यांच्या अभिनंदनाच्या लावलेल्या या बॅनरचा नेमका अर्थ तरी काय लावायचा असा प्रश्न निर्माण होत असताना या बॅनरची एकच चर्चा अमरावती शहरामध्ये रंगू लागली आहे. AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.